लिखा पढ़ेगा, ज्ञानी होकर वो आगे बढ़ेगा. फुले शाहू का जो भी हो बच्चा, फुले शाहू का जो भी हो बच्चा, हर सच्ची बातें वो मुंह से उगलता है हो. इस भारत का बच्चा बच्चा, इस भारत का बच्चा बच्चा. या संविधान रॅलीमध्ये ज्यांनी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं, सर्वांचेच मनपूर्वक आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. अत्यंत छान त्यांनी या ठिकाणी तुम्ही आम्हाला सहकार्य केलेलं आहे. अनिता रमेशराव भारत यांच्यातर्फे 100 रुपयाची भेट. आदरणीय राऊत कुरेसी, स्वागत संयोजन समितीचे सदस्य यांच्यातर्फे 1000 रुपयाची भेट आली आहे. शांताबाई शंकरराव करवंदे मुळीकर यांच्यातर्फे सुद्धा 100 रुपयाची भेट. कशासाठी? भीमजी का जो. आणि सुंदर असा कार्यक्रम चालू असताना सामाजिक कार्यकर्ते तथा संविधान गौरव सोहळा समितीचे सदस्य आदरणीय सिद्धार्थजी भालेराव यांच्यातर्फे पुष्पहार आणलाय माझ्यासाठी आणि सोबत 500ची नोट सुद्धा आणली आहे. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद.
कुठे नोट दाखवा, नोट.
व तसेच आदरणीय हर्षवर्धनजी गायकवाड यांचे पूजनीय पिताजी गायकवाड साहेब यांच्यातर्फे सुद्धा पुष्पगुच्छ आणला आहे. भेटीबद्दल धन्यवाद. भीमजी का जो लिखा पढ़ेगा, ज्ञानी होकर वो आगे बढ़ेगा. फुले शाहू का जो भी हो बच्चा, फुले शाहू का, फुले शाहू का, फुले शाहू का जो.